मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. केंद्र शासनाच्या बांधकाम कामगार सन्मान योजनेअंतर्गत सुमारे 20,000 लाभार्थ्यांना लाभ मिळाला असून भाजप आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संपर्क कार्यालयात या योजनेअंतर्गत उत्साहात शिबिर संपन्न झाले. या सन्मान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, विमा संरक्षण इत्यादी घटकांचा लाभ देण्यात आला. कामगार पेटीमध्ये बॅग, चटई, हेल्मेट, हँड ग्लोव्ज, बॅटरी चटई, टिफिन, बूट, पाणी बॉटल, गृहोपयोगी भांड्यांमध्ये डबा, ताट, वाटी, कुकर, ग्लास आदी वस्तू देण्यात आल्या. आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यालयामध्ये संपन्न झालेल्या या शिबिरातील लाभार्थ्यांकडून भाजप सरकार आणि आमदार गोरेंना धन्यवाद दिले जात आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.